नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर चला आजच्या कामाची आपली सुरुवात झालेली आहे. सकाळी लवकर उठून मी शिवणकामाला बसलेले होते आणि नंतर माझे रोजचे कामं आवरून इथे मी आलेले होते. तर म्हणलं आधी आता परत एकदा हे आपण थोडंसं आवरून घेऊ. आपण आपल्या घरीच काम करत असल्यावर थोडं आपल्या मनावरच असते. तर इथे मी आता एकदा साफसफाई करून याची क्लिनिंग करून घेणार होते आणि जे आपल्याला आज शिवायचं आहे ते साईडला काढून ठेवणार होते. कारण शिलाईला आज जरी आपल्याला एक दोन गिराईक असले तरी अर्जंटचे माझ्याकडे गिराईक येतच राहतात की त्यांना थोडीफार एका साईडनी शिलाई मारून पाहिजे असते किंवा मग साडीला एक साईडच पिको करून पाहिजे असते, असं पण गिराईक येतच राहते. भलेही गिराईक कमी आहेत blouse ला, पण बाकीच्या गोष्टीमध्ये तर शिवणकाम करते म्हणून माहीत झाल्यामुळे बरेच जण येतात. त्यांचं असं त्यांचं असं छोटं फार शिलाईचं काम असते की देवाचे वस्त्र शिवून देणे, छोट्या छोट्या बॅग शिवून देणे किंवा मग त्यांना नवीन काहीतरी शिवून पाहिजे असेल तर त्या पद्धतीत पण वेगवेगळ्या प्रकारचं काही नाही तर काही शिवण आपलं सुरूच असते. तर आज बघा इथे अशा प्रकारे गर्दा आवरताना ज्या छोट्या छोट्या कपडे असतात ते पण मला फेकून द्यावेसे वाटत नाही. त्याचं पण मी दुसऱ्या चॅनलवर व्हिडिओ करून टाकत असते की छोट्या छोट्या कपड्यापासून पण तुम्ही वेगवेगळ्या बॅग बनवू शकता. कारण मी ते चॅनल आधी सुरू केलेलं होतं, तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं. तर त्यानुसार त्यावर पण आपले व्हिडिओ असतात. जर तुम्हाला पण तसं काही शिवायला आवडत असेल तर तुम्ही ते पण नक्की बघत जा. तर इथे बघा आता हे पूर्णपणे आपलं काम झाल्याच्यानंतर एकदा आता म्हटलं की जे जे आपलं आजचं काम आहे ते पण साईडला काढू. सकाळी तसं थोडंफार आपलं शिवण झालेलं होतं, ते अर्जंटचं होतं, लगेच्या लगे ते घ्यायला पण आले आणि त्यांचं ते आपण देऊन टाकलेलं होतं. तर इथे आता पिको फॉलला आलेल्या साड्यांना एकदा एक साईडनं कटिंग करून blouse जे आहेत ते पण कटिंगसाठी घ्यायचे आहेत आणि काही मार्केटमध्ये जाऊन फॉल अस्तर पण घेऊन यायचे होते. तर मग ते पण एकदा मी छोटे छोटे कपडे त्याचे घेऊन फॉल अस्तर आणून घेणार होते. तर आज थोडंफार जे मार्केटला जायच्या आधी काम आहे ते एकदा करून मग मार्केटला जायचं असं ठरवलं होतं. तर आता इथे बघा मी सगळं काम एकदा खाली घेतलं आणि यापैकी आपल्याला आज हे काम आहे तर ते अल्ट्रेशनचं पहिलं काम होतं की जे त्यांना बाह्या छोट्या करून पाहिजे होत्या आणि साईडने त्यांना पूर्ण शिलाई मारून द्यायची होती. तर त्यांचे हे रेडीमेडचे टॉप होते. तर यासाठी मी पूर्णपणे त्यांनी शिलाई टाकायचं सांगितलं होतं. तर तशा तशा पद्धतीने याला शिलाई मारून रेडी करणार होते. तर इथे त्यांचे हे दोन तीन टॉप सारखे होते आणि हा एक टॉप वेगळा होता. तर असं त्यांचं हे शिवायला आलेलं होतं. ते पण आपल्याकडं असं वेगवेगळ्या प्रकारचं गिऱ्हाईक येतं तर ते मी कधीच वापस करत नाही आणि ते शिवून पण आपलं काम सुरू राहते. कारण blouse शिवायला पण आपल्याला वेळ तर जातो, पण ज्यावेळेस सेम blouse चा धागा असेल त्यावेळेस हे पण आपण लगेचच्या लगेच शिवून घेतलं तर ते सोपं जातं. तर इथे सर्व टॉपचे आपल्याला सेम स्लीवची कटिंग करून घ्यायची होती.
हे एक साईडला एकदा ठेवून दिलं की ते आपल्याला कट करून हे करून घ्यायचं आहे. आणि हे blouse आपलं मापाला आलेलं blouse आहे, ते मीच शिवलेलं आहे, त्यांना ते व्यवस्थित बसलेलं होतं, तर त्यांनी हे blouse शिवायला टाकलं होतं. तर ह्या ब्लाऊजला थोडे दिवस झाले शिवून, तर याचे हात हात पायपिंग आणि टच बटन लावायचे राहिले होते आणि हुक हुक्काच्या पण करायचे होते. तर म्हणलं आज हे पण पूर्ण करून टाकूया. तर एकदा बसलं हुक्स काजा करायला तर हे पूर्ण आपलं होऊन जाते. तर अशा पद्धतीने हे blouse आपलं रेडी आहे. दुसरं म्हणजे तर आज एक नवीन गिऱ्हाईक आलं होतं, तर त्यांच्या साडीला अशा प्रकारे एक blouse आणायचं होतं. तर त्यांनी हे blouse शिवायला टाकलेलं होतं की तुम्हीच कपडा आणा आणि तुम्हीच या कलरचं हे blouse आणून शिवून द्या. तर हे पाटूरचा कपडा आहे, तर एक मीटर एवढं मी हे त्यांच्या मापानुसार कपडा घेतलेला आहे. त्यासाठी अस्तर फॉल हे पण आणून रेडी केलेलं आहे. तर त्यासोबतच दुसऱ्या दोन साड्या मला लगेच त्यांनी परत दुसरे दिवशी आणून दिल्यामुळे फॉल अस्तर आणायला परत आपल्याला जावं लागणार, म्हणून त्याचं पण आता म्हणलं साईडला आपण blouse वगैरे काढून ठेवू आणि जमलं तर आज त्याचे फॉल अस्तर आणून एकसोबत तिन्ही साड्या पिको फॉल होऊन जातात. तर हे अशा प्रकारे आता ह्याचं पण blouse कट करून घेणार आहोत आणि हे याचे काठ आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता त्यांचं हे मापाचं blouse आहे आणि हे एक परत एक त्यांनी मागून आणून दिलेलं blouse आहे. तर हे अशा प्रकारे हे त्यांचे दोन blouse आणि हे मापाचं blouse ते आपल्याला रेडी करायचं आहे. आणि परत त्यांनी त्यांच्या सासूबाईचे पण दुसरे blouse दिलेले आहेत, ते पण आपल्याला रेडी करायचे आहेत. तर बघूया आपण त्यांना आपल्याला लवकरात लवकर हे शिवून द्यायचे आहेत. तर याचे मी साडीचे काठ पण कट करून घेणार आहे. तर ही साडी कॉटनची आहे त्यांची, तर याचे काही काठ कट करायचे असे जास्त काही नाही आहेत क्रॉसमध्ये. आणि ही दुसरी एक साडी आहे, त्याचा आपल्याला blouse कट करून घ्यायचा आहे. ह्या अशा प्रकारची त्यांची साडी आहे. तर याचं मी आधी blouse कट करून साईडचे काट कर करून घेणार आहे. आणि इथे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा परत एकदा मला ह्या छोट्या छोट्या पोटली बॅगची परत एक ऑर्डर भेटलेली होती की ते मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी अशा छोट्या छोट्या पोटली बॅग पण बनवत आहे. तर आज पण परत आपल्याला एक ऑर्डर नवीन भेटलेली आहे, ती म्हणजे वेल्वेटच्या कपड्याची. तर तशाच प्रकारच्या आपल्याला लहान मोठ्या साईजच्या वेल्वेटच्या पोटली बॅग बनवायच्या आहेत आणि त्याच्यासाठी मी असे लटकन पण आणलेले आहेत. तर तुम्ही स्क्रीनवर याचा फोटो बघू शकता की अशा प्रकारच्या आपल्याला ह्या पोटली बॅग बनवायच्या आहेत. तो ह्या ही बॅग मी त्यांना सॅम्पल म्हणून पाठवलेली होती, तर त्यांनी अशाच मला बॅग बनवायला सांगितल्या होत्या. तर हे तर माझं काम सुरूच राहते की ते आपण करत राहायचं. तर ह्या साईड कामामध्ये पण मला खूप इंटरेस्ट येतो, म्हणून ते पण मी काम करत राहते. तर ते मी एक मीटर वेल्वेटचा कपडा घेतला होता, तर त्यामध्ये किती बॅग होतात ते पण मी नक्कीच तुमच्यासोबत नंतर शेअर करेल. तर चला मग आता ह्या साडीचे आपण काट कट करून घेऊया, म्हणजे हे आपल्याला पिको फॉलला लावता वेळेस दोन्ही एक एकदाच रेडी भेटते. आणि याचं साईडला blouse नाही आहे, तर याच्या साईडचे पण आपल्याला इथे काट करून घ्यायचे आहेत, काट कट करून घ्यायचे आहेत. आणि ह्या साडीला पिको फॉल त्यावेळेसच करणार आहे ज्यावेळेस ह्या दुसऱ्या दोन साड्या पण रेडी असत्याला, म्हणजे एक सोबतच आपले तीन फॉल मशीनला लगेच लावणं होतात. तर हे एकाच गिरायकाचं आहे म्हणून एकसोबत करणार आहे. तर ह्या साडीचं आता आपण घेऊया blouse कट करून. इथून हे blouse आहे, तर हे blouse इथे मी कट करून घेतलेलं आहे आणि याचे समोरचे जे काट आहेत ते पण कट करून घेतले. आणि आता हे सर्व काही फोल्ड करून अशा प्रकारे रेडी ठेवलेलं आहे. आणि ज्यांना मला फॉल आणि अस्तर आणायचं आहे ते आता मी थोडं मार्केटला जाऊन याचे फॉल आणि अस्तर घेऊन येणार आहे. तर चला मग आता पुढचं आपलं आपल्या कामाला सुरुवात करूया. अशा प्रकारे मी माझं काम करून दिवसाचे दोन blouse काढण्याचा प्रयत्न करते. एकदा जर कामाची आवड लागली तर ते काम पूर्ण केल्याशिवाय राहतच नाही. बाकीचे टॉप लवकर पूर्ण करून ठेवले होते, पण हा टॉप राहिला होता फिटिंग करायचा आणि बाजूला जे बाह्या होत्या त्या लहान करून शिलाई मारायच्या, तर याला याला पण लगेच शिलाई मारून घेतली. आणि अशा प्रकारे त्यांच्या सर्व टॉपची आपण फिटिंग आणि बाह्या कट करून शिवून घेतलेल्या आहेत. पिको फॉलचे जे अस्तर होते ते पण धुवून टाकलेले होते. बाकीचे जे आपले शिलाईचे काम झाले त्यानंतर लगेच मार्केटला जाऊन आले. तर इथे बघा ह्या अशा प्रकारे मी अस्तर आणि फॉल घेऊन आले. तर त्याला मी एकदा लगेच धुवून टाकला आणि त्याला फोल्ड करून ठेवलं. जेव्हा मला प्रेस करायचे तेव्हा मी प्रेस करायला घेणार आहे आणि लगेच मग ते लावायला घेता येतात. तर इथे धुतल्याच्या नंतर पण मी अशा प्रकारे एकदा फोल्ड करून ठेवते, जेणेकरून जर आपल्याला लाईट जर गेलेली असेल तर प्रेस करायचं काही काम पडत नाही. एखाद्या वजनदार वस्तू खाली ठेवलं तर ॲटोमॅटिक ते प्रेस होऊन जातात. तर इथे अशा प्रकारे लगेच मग नंतर थोडंसं जेवण वगैरे करून कटिंग करायला बसले. तर कटिंग करायला बसल्याच्या नंतर इथे लक्षात आलं की जे आपली बॅगची ऑर्डर होती त्याचं पण आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आणि दुसरे पण दोन बॅग इथे शिवून रेडी केलेले होते. छोटे छोटे लेडीज हँड पाऊच अशा प्रकारचे मी शिवले होते. आणि ह्या पण बॅगचे मला थोडेसे छोटे छोटे पाऊच बनवून ठेवायचे होते, तर ते पण इथे कट करून ठेवलं साईडला. आणि नंतर जशा बॅग बन बनत जातात तसं तसं त्याची कटिंग करून ते रेडी होतात. तर लगेच जे आपले अस्तर आणलेले होते त्या अस्तरला पण इथे मी फॉल आणि अस्तरला दोन्हीला पण प्रेसनी प्रेस करून घेतले आणि फॉल असे फोल्ड करून इथे ठेवले, कारण फॉल असेच आपण प्रेस करून ठेवले तर ते चोरा चोळागोळा होऊन परत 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 आपल्याला प्रेस करावं लागतात. तर त्यामुळे मी ते असे सरळ फोल्ड क फोल्ड करून लगेच मशीनवर ठेवून दिले, म्हणजे ते लगेच शिवायला घेता येतात. तर माझी पिकोची मशीन मी मधल्या रूममध्ये ठेवलेली आहे. तर ह्या मशीनवरचं काम झाल्याच्यानंतर लगेच पिको फॉलला बसता येते. आणि इथे जे पा व्हाईट कपडा आणलेला होता जो पांढऱ्या कलरचा त्याचं कटिंग मी जे आधीचं एक मापाचं सेम मापाचं blouse होतं त्याच मापाने असं लगेच अस्तर ठेवून ते कट करून घेतलेलं आहे. आणि येथे एक सोबत दोन्ही सेम साईजचे blouse असल्यामुळे ब्लाऊजच्या खाली blouse असं ठेवून एकमेकांना पिना पण लावून मग कटिंग केलेलं आहे. कारण कटिंग करताना इकडे तिकडे जर थोडं जरी कटिंग चुकलं तर blouse पूर्ण चुकते. आणि इथे विशेष म्हणजे तुम्ही जेव्हा आपण अशी कटिंग करत असाल तर त्यावेळेस जसं तुमच्या जागेवर तुम्ही माप टाकून ठेवलेलं असते त्यावेळेस तुम्ही स्वतः हललेले परवडते, पण blouse पीस हलवलं तर मापे खूप चुकतात. तर इथे अशा प्रकारे मी याची कटिंग करून घेतली आणि ज्याचं जे अस्तर लायनिंग आहे ते एक साईडला असं बाजूला करून इथे हे blouse पूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे. म्हणजे लगेच मशीनवर शिवायला बसता येते आणि त्याचा जे उरलेला कपडा होता ते पण त्याच्यासोबतच ठेवला, जेणेकरून आपल्याला जर काही जॉईन. अशा प्रकारे पूर्ण ब्लाउजेस कट करून घेतले आणि लगेच मशीनवर शिवायला बसणार होते. तर अशा प्रकारे मी माझ्या कामाचं नियोजन केलेलं होतं. तर तुम्हाला पण असं जर हे व्हिडिओमधून काही शिकायला भेटलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.